नमस्कार मंडळी, कशा आहेत? मजेत ना? आणि आजचा शनिवारचा आपला आपुलकीचा प्रश्न काय, मग काय वाटतं तुम्हाला, रितेश भाऊ आज कोणा कोणाची शाळा घेणार? मित्रांनो, या आठवड्यात सुद्धा बऱ्याच सदस्यांनी मोठा चिखल केलेला आहे आणि हा चिखल आज भाऊच्या धक्क्यावरती भाऊ साफ करताना दिसणार आहे. काही सदस्यांची लायकी नसताना सुद्धा इतर सदस्यांवर त्यांनी भाष्य केलेलं आहे. यावरती नक्कीच रितेश भाऊ जबरदस्त आपल्या युनिक स्टाईलने बोलतील. तर बघूया रितेश भाऊ कोणाकोणाची शाळा घेऊ शकतात. पहिली शाळा होईल ती म्हणजे साहजिकच जान्हवी किल्लेकरची. गेल्या चावडीवरचं एक मला वाक्य आठवतं रितेश भाऊंचं, जान्हवी तुमच्या डोक्यात ही जी काही हवा आहे ना, ही हवा दुसऱ्या कोणाला माहीत नाही, पण तुम्हाला नक्कीच बाहेर काढेल. गेल्या वेळी सुद्धा मी तुम्हाला आरसा दाखवला होता की तुमची काय लायकी आहे, पण तुम्ही त्या आरशामध्ये स्वतःची लायकी पाहिली नाही. लायकी नसताना तुम्ही इतर सदस्यांची लायकी काढताना दिसलात. असे भारदस्त शब्द अजून थोडेसे रितेश भाऊंच्या डिक्शनरीत असतील आणि ते आज आपल्याला ऐकायला मिळणार. कारण ज्या पद्धतीने सत्याचा पंचनामा या टास्कमध्ये आपण कसे आहोत, आपल्यामध्ये किती सत्य आहे, हे सगळं जान्हवी किल्लेकरने दाखवले होते. आणि हा सत्याचा जो काही पंचनामा आहे ना, हा टास्क चावडीवरती अत्यंत महत्त्वाचा विषय असणार आहे. पहिल्यांदा तर जान्हवी किल्लेकरने ज्या पद्धतीने पॅडीदादाची ओव्हर ॲक्टिंग काढली होती, तर याच्यावरती अख्खा महाराष्ट्र पेटून उठलेला आहे. तर हा मुद्दा खूप सेन्सिटिव्ह असणार आहे आणि तो रितेश भाऊ अगदी व्यवस्थित घेतील अशी आशा अपेक्षा त्यांच्याकडनं आहे. आता बघा, हे ओव्हर ॲक्टिंगचं बोलल्यानंतर इथे आर्या तिला समजवायला आली की किंवा जाब विचारायला आली की ती सांगत होती की तू दुसऱ्याच्या ॲक्टिंगबद्दल कशी काय बोलू शकते, तू जेवढं काम केलं नसेल ना तेवढं तिने काम केलेलं आहे. यानंतर हे काय खाजून वगैरे दाखवणे असेल, त्यानंतर तू एकटी आलीस, बाकीच्या अख्ख्या गँगला घेऊन ये, त्यानंतर आर्याला तुला काम मिळेल का नाही ते बघ. अगं बाई, तू कोण ठरवणारी याला काय मिळतं का नाही, त्याला काय मिळतं का नाही? तू बिग बॉसच्या घराबाहेर गेल्यानंतर तुला काय मिळतं काय याच्याकडे लक्ष दे. तर हा आपला विषय नाही आहे, पण याच्यावरती रितेश भाऊ नक्कीच बोट ठेवतील, बोट नाही तर अख्खा हात ठेवायला पाहिजे. आता याच टास्कमध्ये अजून एकदा पॅडी दादाला ती माय फुट माय फुट करताना दिसली होती, तर इथे सुद्धा बोलायला पाहिजे. आणि याच टास्कची गोष्ट करायची झाली तर बघा, वैभव चव्हाण याने सुद्धा बऱ्याच ठिकाणी माती खाल्लेली आहे. याला सुद्धा बिग बॉसने सांगितलं होतं की तू बिग बॉसच्या घरातील सगळ्यात कमकुवत सदस्य आहेत. जेव्हा हा मुद्दा टीम बीच्या सदस्यांनी खोडून काढला, यावेळी जो वैभव चव्हाण जो काही रागराग करत त्या कन्फेशन रूममधून बाहेर आला, त्यानंतर इतर सदस्यांची हा सुद्धा लायकी काढत होता की आता बघा तुम्हाला कसं पळवतो, आत्ता कसा गेम तुम्हाला दाखवतो, यानंतर थापडीच फोडेन वगैरे असं काही त्या आर्याला हा बोलत होता. एक शिवी पण घातली त्याने, तू कोण मुलगी आहे म्हणून अमुक तमुक बरंच काय बोलला. तर याच्याविषयी सुद्धा भाष्य करायला पाहिजे. आणि खरं तर हा जो काही टास्क होता ना सत्याचा पंचनामा, हा खरंच खूप छान होता, परंतु सगळ्या सदस्यांनी त्याची काशी केली. इथे निकी तांबोळी ज्या पद्धतीने या टास्कमध्ये अख्खं घर तिने डोक्यावर घेतलं होतं की मी मनापासून माफी मागत नाही, मग त्या अभिजितकडे जाणे, अभिजित आणि अरबाजचं जे काही झालं तिथे तू तू मै मै, तर याच्याविषयी नक्कीच रितेश भाऊने बोलायला पाहिजे. कारण एवढा इरिटेट झालं होतं ना तेव्हा निकीचं जे काही वागणं, त्यानंतर ती अरबाजची त्याच्यावरती रिॲक्शन, सगळं ते भांडी वगैरे फोडणं, तिथे ते बसलेले होते ना बिग बॉसच्या प्रॉपर्टीचं नुकसान करणं दोघांकडून पण, म्हणजे ती निकी आणि अरबाज या दोघांना सुद्धा या टास्कविषयी, त्या केलेल्या कृत्याविषयी नक्कीच रितेश भाऊने जाब विचारायला पाहिजे. हा टास्क खरंच चांगला होता, परंतु या लोकांना जास्त समजलं नाही, परंतु टीम बीवाले चांगले खेळ याच्यामध्ये त्यांनी चांगला माइंड गेम वापरला. आता निकीचं बोलायचं झालं ना तर जान्हवीप्रमाणे निकीची सुद्धा या आठवड्यामध्ये जबरदस्त शाळा होणार आहे. मुद्दा महत्त्वाचा असणार आहे तो म्हणजे इरिना रुदाकोवा. इरिना रुदाकोवाची ज्या पद्धतीने ती लायकी काढत होती की तुला तुझ्या देशामध्ये रिजेक्ट केलं होतं, त्यामुळे तू इथे आलीस, फालतू इथेच अख्ख्यांना विकून खाशील. आता हेच झालं, याच्यावरती अजून काय बोलते, बरं झालं तू नॉमिनेट झाले, असेच घराबाहेर जाणार वगैरे आहेस, हे जे काही ती बोलत होती ना, तर याच्यावरती नक्कीच निकीची शाळा व्हायला पाहिजे. आणि पूर्ण आठवडा लेडी बॉसप्रमाणे जी काही बिग बॉसच्या घरामध्ये ती वागत होती याच्यावरती नक्कीच रितेश भाऊने बोट ठेवायला पाहिजे, बोट नाही तर आका हात ठेवायला पाहिजे. आणि पॅडी दादाला या निकीबाईने जोकर म्हणून हिनवलं होतं, तर या गोष्टीचा सुद्धा चांगला समाचार रितेश भाऊने नक्कीच घ्यायला पाहिजे. आणि हे जे दोन कालचे एपिसोड झाले याच्यामध्ये अक्षरशः ती निकी इरिटेट करत होती सगळ्या सदस्यांना. आर्याचा जो काही जेवणाचा मुद्दा होता, उगाचच त्याला तो फाटा फुटला. अरे तू कॅप्टन आहे ना, कॅप्टन सगळ्यांना अरे तुला जेवण पुरलं का नाही, जेवण जास्त आहे की नाही, तू खाल्लंस की नाही, ही कॅप्टनची ड्युटी आहे त्यांना विचारणं. तर हीच स्वतः सांगते की डाळ जास्त घेऊ नको. आता ती जान्हवी तुला सांगते ना बाबा की मी डाळ एक्स्ट्रा बनवली, तर तो त्या विषयाचा एवढा बाऊ करणं. आणि खरं तर ना निकी आणि अरबाजचं जे काही सध्या बिग बॉसच्या घरामध्ये चालू आहे ना, म्हणजे यांच्या खोट्या खोट्या प्रेम, त्यांचं काही जे खोटं खोटं प्रेम आहे किंवा मैत्री आहे, या खोट्या प्रेमामुळे किंवा या खोट्या मैत्रीमुळे अख्खं बिग बॉसचं घर सफर होतंय. विशेष करून तो काल अभिजित सावंत खूप सफर झाला, तर याच्याविषयी नक्कीच बोलायला पाहिजे. आणि खरंच फार विचित्र पद्धतीने हे सगळं गेलं. यानंतर मला असं वाटतं ना की थोडंसं अंकिताबद्दल नक्कीच रितेश भाऊने बोलायला पाहिजे, कारण ज्या पद्धतीने अंकिता सतत त्या अभिजितला घेऊन अरबाज आणि त्या टीमशी बोलत असते, तर अंकिताना थोडंसं अभिजितला निगेटिव्ह करण्याचा प्रयत्न करते, तसं तो शॅडो ती दाखवते, अभिजित असा आहे, अभिजित तसा आहे. तर याविषयी नक्कीच थोडीशी अंकिताची कान उघडणी करायला पाहिजे असं मला वाटतं. आणि यानंतर जो काही नॉमिनेशन टास्क झाला, या नॉमिनेशन टास्कमध्ये पण बरंच काही घडलेलं आहे. नॉमिनेशन टास्क खरं तर खूप छान होता. डीपी दादा आणि बाकीचे सदस्य हे ना जास्त खेळत नव्हते, तर यांची थोडीशी कान उघडणी करणं अपेक्षित आहे. आणि ज्या पद्धतीने आर्या आणि अभिजितचं जे काही थोडंसं वादविवाद जो झाला त्याच्याविषयी भाष्य करायला पाहिजे. आता हा नॉमिनेशन टास्क संपल्यानंतर पुन्हा एकदा ती जान्हवी आपल्या मूळ रूपात आली. आर्याबरोबर जे काही वाद झाला, अक्षरशः इथे पण हिची मेंटल ट्रीटमेंट, हिला फाडून काही बिग बॉस ऐका तुम्ही बघा, हिला घेऊन जा, बाहेर काढा, अरे काय. आणि अक्षरशः त्या आर्याचे ना असे चिमटे काढले होते. तर थोडासा आहे ना त्या जान्हवीला समज दे, थोडंसं नाही रितेश दादा, या जान्हवीला एकदा काही तो धडा शिकवा. अक्षरशः ती निकी आणि जान्हवी त्या आर्यावरती अगदी आवरून गेले होते. इथे पण थोडीशी जान्हवी चुकली, थोडीशी नाही, जान्हवी नेहमीच चुकते. पण बघा पॅडी दादाला त्या नॉमिनेशन टास्कमध्ये शब्द देते की दादा मी आता तुला याच्यानंतर काय बोलणार नाही आहे, गेल्या वेळी मी वर्षाताईंना बोलले होते, त्यानंतर तुम्ही ऐकलं सगळं काय झालं, आता वर्षाताईंबद्दल पण मी बोलत नाही आणि तुमच्याबद्दल पण बोलत नाही. हे सगळं बोलून झाल्यानंतर पुन्हा इथे वर्षाताई त्या आर्याला काहीतरी सांगत होती, तर वर्षाताईंची चुगली त्या निकीला सांगत होती, बघा बघा वर्षाताई बघ तिकडे काय काय तिला चुगली वगैरे करते. म्हणजे आत्ता शब्द दिलास ना तू पॅडी दादाला की मी असं करणार तसं करणार नाही, लगेच हे जान्हवीचा जो काही डबल ढोलकीचा गेम आहे ना हा नक्कीच दाखवायला पाहिजे परत एकदा. यानंतर काही ठिकाणी ना आर्याचं कौतुक होणार आहे, कारण ज्या पद्धतीने आर्या निकीशी भेटली होती, त्यानंतर नॉमिनेशन टास्कमध्ये जो काही तिने निर्णय घेतला की पहिल्यांदा मी इरिनाला नॉमिनेट करेन कारण इरिना माझ्यापेक्षा वीक आहे, तर याच्याबद्दल आर्याचं या आठवड्यामध्ये कौतुक होऊ शकतं. त्यानंतर अभिजितच्या पण कार्याचं कौतुक होईल, कारण अभिजित ज्या पद्धतीने त्यांनी स्टँड घेतलेला की मला त्या वैभवला नॉमिनेट करायचं आहे म्हणजे करायचं आहे, तुम्ही सुद्धा नॉमिनेशनमध्ये या लोकांची प्रतिक्रिया काय असते हे तुम्हाला कळेल, तर यासाठी त्याचंही कौतुक होईल. आता या आठवड्यामध्ये सूरज जास्त दिसला नाही, त्यानंतर घनश्याम जास्त दिसला नाही, तर त्याच्याविषयी नक्कीच बोलतील. तर असे काही मुद्दे या चावडीवरती आहेत. शाळा होणार आहे ती खरंच जान्हवी किल्लेकरची जबरदस्त शाळा होणार आहे. जे काय ओव्हर ॲक्टिंग आणि बरंच बरंच जे काही घडलेलं आहे त्याच्याविषयी नक्कीच रितेश भाऊ बोलतील. यानंतर निकी तांबोळीची शाळा होईल, पुन्हा एकदा लेडी बॉस म्हणून बिग बॉसच्या घरामध्ये वागते. आणि हा जो महत्त्वाचा मुद्दा आहे इरिनाचा, बाहेरच्या देशातनं आपल्या देशामध्ये आले, तिला हाकलून दिलं वगैरे वगैरे. तर हा मुद्दा आहे. वैभवची शाळा होणार. अरबाज आणि निकी ज्या पद्धतीने त्यांचं सध्या बिग बॉसच्या घरामध्ये चालू आहे तर याच्याविषयी बोलतील. आणि हा जो अरबाज बैल बैल म्हणून सांगत होता ना, आता मी बैल झालो, सगळ्या ठिकाणी मी तुम्हाला मारत सुटेन, तर याच्याविषयी पण बोलतील. कौतुकाची गोष्ट करायची झाली तर मला असं वाटतं ना की वैभवचं थोडंसं कौतुक करतील रितेश देशमुख, कारण ज्या पद्धतीने निकीने इरिनाची जी काही लायकी काढली, बरंच बरंच जे काही इरिनाबद्दल ती बोलली, तर याच्यावरती वैभवने जो काही स्टँड घेतला इरिनाच्या बाजूने, अक्षरशः तो निकीशी पण भिडला. तर यासाठी वैभवचं कौतुक करायला नक्कीच पाहिजे. तर असे काही मुद्दे आहेत की ज्याच्यावरती शाळा होऊ शकते. काय वाटतं तुम्हाला, अजून कोणकोणत्या मुद्द्यांवरती कोणाची शाळा बिग बॉसच्या घरामध्ये होईल हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.